पपईच्या बियांचे हे चमत्कारिक फायदे ऐकून चकित व्हाल. मित्रांनो, आपण दैनंदिन जीवनामध्ये अनेक फळांचा आहार घेत असतो, अनेक फळे सेवन करत असतो. या सर्व फळांमुळे आपल्या शरीराला विशेष सुविधा प्राप्त होते. अशाच एका महत्त्वाच्या फळाबद्दल व त्याच्या बियाबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. या फळामध्ये असे काही औषधी गुणधर्म असतात ज्यामुळे आपल्या शरीरातील असंख्य समस्या मुळापासून नष्ट होण्यासाठी आपल्याला मदत होते. त्या फळाचे नाव आहे पपई. मित्रांनो, पपई हे 12ही महिने सहज उपलब्ध असणारे फळ आहे. पपई कच्चीसुद्धा खाली जाते आणि पिकलेल्या स्वरूपात सुद्धा खाली जाते. जी कच्ची पपई असते त्या पपईपासून दूध काढले जाते आणि त्याचे पापिन्स बनवले जाते. याचा उपयोग ड्रायफ्रूट व मैद्याच्या पदार्थामध्ये जास्त केला जातो. पचन संदर्भातील ज्या काही गोळ्या बनवल्या जातात त्या गोळ्या पपईच्या दुधापासून बनवलेल्या असतात. बहुतेक वेळा जेव्हा आपण बाजारातून पपई आणत असतो तेव्हा पपई चिरल्यावर पपईच्या काळ्या बिया आपण फेकून देत असतो. परंतु या पपईच्या बिया आपल्या शरीरासाठी अत्यंत महत्त्वाच्या असतात. याबद्दल अनेकांना माहिती नसते. मित्रांनो, ज्या व्यक्तींना आपले वजन कमी करायचे आहे अशा व्यक्तींना सुद्धा पपई अत्यंत महत्त्वपूर्ण ठरते. हा उपाय करण्यासाठी आपण फक्त पपईच्या बियांचा वापर करणार आहोत. आपण या बियांना सुकून सुद्धा ठेवू शकतो आणि त्याची पावडर बनवून सुद्धा विविध पदार्थासोबत सेवन करू शकतो. ज्या व्यक्तींना शुगरची समस्या आहे तसेच पचनासंबंधीची समस्या आहे यावर सुद्धा या अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावतात. त्याचबरोबर आपल्या शरीरामध्ये कॅन्सरच्या पेशी यांची वाढ होण्यापासून सुद्धा रोखत असतात. म्हणून विविध आजारांवर व समस्यावर या पपईच्या बिया उपयुक्त ठरतात. मित्रांनो, ज्या व्यक्तींना बद्धकोष्ठतेची समस्या असते आणि त्यांना सातत्याने सतावत असते अशा व्यक्तीने जर 3 ते 4 बिया नेहमी सेवन केल्या तर बद्धकोष्ठतेचा त्रास लवकरच दूर होऊ शकतो. जर एखाद्या व्यक्तीला चिकनगुनिया, मलेरिया, डेंग्यू यासारखे आजार झाले असतील तर अशा वेळी सुद्धा पपई खाण्याचा सल्ला हा दिला जातो. व त्याचबरोबर पपईच्या पानाचा रस पिल्याने व्यक्तीच्या शरीरातील प्लेटलेटची संख्या वाढण्यास मदत होते. सौंदर्य प्रसाधनेमध्ये सुद्धा पपईचा खूप मोठ्या प्रमाणावर वापर केला जातो. जर तुमच्या चेहऱ्यावर सुरकुत्या पडलेल्या असेल, त्वचा निस्तेज झालेली असेल तर अशा वेळी आपण बाजारामध्ये पपईपासून बनवलेले फेस पॅकसुद्धा वापरत असतो. तसेच घरगुती फेस पॅकसुद्धा आपण घरच्या घरीही बनवू शकतो. त्यामुळे आपली त्वचा सतेज बनते व चेहऱ्यावर कोणते प्रकारचे काळे डाग असतील तर ते निघून जातात. पपईमध्ये अँटीऑक्सिडंट गुणधर्म असल्याने आपल्या शरीरातील जे काही विषारी घटक आहेत ते बाहेर काढण्यासाठी मदत होते. पपई फळ हे उष्णता प्रदान करणारे फळ आहे. ज्या व्यक्तीला उष्णतेचा त्रास मोठ्या प्रमाणात होतो अशा व्यक्तीने पपईचे फळ अजिबात खाऊ नये. जर आपण पपईच्या बियांचा खलबत्त्यामध्ये बारीक वाटून पाण्यासोबत सेवन केले तर आपल्या शरीरातील असंख्य समस्या दूर होऊ शकतात.
त्याचबरोबर जर तुमचे पोट साफ होत नसेल, पोटामध्ये गॅस निर्माण झाला असेल, बद्धकोष्ठतेचा त्रास होत असेल तर यामध्ये तुम्हाला फरक जाणवेल. आपल्यापैकी अनेक लोक कच्च्या पपईची भाजीसुद्धा बनवून खातात आणि ही भाजी चवीला सुद्धा खूपच चविष्ट असते. जर आजूबाजूला पपईचे झाड उपलब्ध झाले तर अवश्य खा आणि आपले आरोग्य चांगले बनवा. तर मित्रांनो, अशा प्रकारे पपई व पपईच्या बियांचे फायदे आहेत. मित्रांनो, हे फायदे तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला हे फायदे आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.